पण एक, मिंट, एक मिंट, खास टी शर्ट सध्या पाहायला मिळते आम्ही हिंदू आहोत हिंदी नाही सन्मान्य राजसाहेबांचे विचार हे घरोघरी पोचले पाहिजेत आणि ते लोकांना भावत आहेत हे विचार पोचवण्यासाठी म्हणून एक ही अभिनव कल्पना आहे आणि त्या पद्धतीचे जे सन्मान्य राजसाहेबांची वाक्य आहेत ती त्यांनी वेगवेगळ्या भाषणांमध्ये असतील पत्रांमध्ये उल्लेख केलेली आहेत त्या वाक्यांचे हे टी शर्ट बनवलेले आहे आपण पाहिलं असेल तर राज ठाकरेंचं एक वक्तव्य होतं की रायगडमध्येच सर्वाधिक डान्सपार आहे जिकडे छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे त्यानंतर काल रात्री हे पनवेलमधला एक डान्स डान्सपार हा मनसेने तोडला आहे काय सांगाल असं मला असं वाटतं जेव्हा राजसाहेब एखादा मुद्दा मांडतात आणि त्या मुद्द्याची अंमलबजावणी महाराष्ट्र सैनिक हे नेहमी करत असतात त्यामुळे जो मुद्दा काल राजसाहेबांनी भाषणामध्ये मांडला त्याची अंमलबजावणी महाराष्ट्र सैनिकांनी रस्त्यावर यापुढे मनसैनिक आपण काही आवाहन करणार आहात डान्सबारवाल्यांना किंवा मला असं वाटतं जे अनधिकृत बार आहेत ते सरकारने तोडले पाहिजेत ना आम्ही तोडायची काय गरज आहे सरकार तिथे बसून करत आहे काय का सरकारच डान्स बार चालवतोय हा महत्त्वाचा विषय आहे सर आपण जर बघितलं ऑर्केस्ट्रा आणि डान्स बारच्या ज्या वकील आहेत आर त्या त्यांनी असं म्हटलं की नवी मुंबई मध्ये मराठी लोकांची डान्स मुळाचा विषय मराठी अमराठीचा नाही तर अधिकृत अनधिकृत आपण पाहिला तर सरकार मधल्या एका मंत्र्याचं देखील असं समोर आलं होतं प्रकरण यांचा राजीनामा सुद्धा मागितलेला आहे तर तेव्हापासून हा जो मुद्दा आहे डान्स बारचा तो वायरणीवरती आल्याचा काय मला असं वाटतं जे अनधिकृत डान्स बार आहेत ते बंद झाले पाहिजेत ना याच्यासाठी कोणी आंदोलन करायची काय गरज आहे आणि आता काय संरक्षण देणार आहात का डान्स बारला इन इंग्लिश वॉट वी हॅव टू से अबाउट येस्टडीज आंदोलन सी द बेसिक थिंग इज दिज आर ऑल इल्लीगल डान्स बार्स विच आर बींग कॅरिड आउट बाय सम पीपल इन रायगड डिस्ट्रिक्ट अँड यस्टरडेज आय हॅव हॅज टोलड अबाउट दिस अँड इट वॉज सीन ऑन द रोड